तर नमस्कार मित्रांनो, मी साहिल जाधव, माझ्या Sahil kokankar या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आहे माझ्या भाचीचा बारसा. तर आता तिकडं जाणार आहे बारशाला आणि हा बारशाचा ब्लॉग असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता थोड्या वेळात निघणार आहे. मी आता आलेलो आहे गावी आहे. तुम्ही जरा मागची शॉर्ट्स व्हिडिओ जी टाकली होती मिनी ब्लॉग, तो बघितला असेल तर तुम्हाला माहीत असेल. तर आता निघणार आहे थोडं जण, अजून कोण निघालेत नाही. आता वाजलेत सव्वा दहा, बघू निघू अकरा वाजेपर्यंत इथून निघू. तर चला, जे जे कोण आलेत नाही त्यांच्यासाठी हा ब्लॉग असणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला,
कितीला पोचतात बघूया.
इकडे सुमित सुमित लावणी लावतोय. गावचं मंदिर आहे. आत्या आले, पवार ना काय.
नको पाणी आहे अवकाश आहे.
पावसाळ्यातून कोकणातलं दृश्य एक अप्रतिम असतं बघण्यासारखं आणि पूर्ण असा निसर्ग हिरवाईन नटलेला असतो. जर तुम्ही कधी कोकणात गेलात तर नक्की सर्वीकडे फिरा आणि मस्त असा निसर्गाचा आनंद घ्या. तसंच आम्ही आनंद घेत घेत निघालो होतो khanu गावामध्ये, जिकडे आपल्या दीदीला दिलेले. तर मस्त असं वातावरण होतं, पाऊस देखील नव्हता. बघता बघता आम्ही येऊन पोचलो ते थेट Ratnagiri मधील khanu गावी. हे खानूमध्ये आतमध्ये एंट्री मारलेली आहे आम्ही. आता येऊन पोचलेलं आहे इथं. तर गाणे लागले, तिथं जायचं आहे. गाडी इकडं आता लावलेली आहे, तर चला जाऊया. हे आहे दीदीचं घर आणि बारशाची तयारी चालू होती.
रोहितला फोन केला, तोपर्यंत या बाबू येऊन घेऊन पण गेला. मला वाटलं आता काय.
आता सोनाला टाइम नाही, आता तांदूळ आता लगेच कामावर जायचं आहे. पाळण्यात बाकीच्या वाट्या बिट्या नंतर भरा,
झालं?
पाळण्यात लावला
ही वापस आपण तुझी सव्वा तरी भरताव कशी आपण?
सोनार आहे ताट ठेवून जाणार मग नंतर वाटतं.
असं असं खाली भरायची. आवड खाली पांढरा
आधी नाही ठेवत, आधी नाही ठेवत.
कशी आपण पालथी
एक पण लावू शकत नाही, बत्तीस आहे ना.
वर आतमध्ये वर आतमध्ये भर आतमध्ये हवं तर भर. इकडं ना मग.
बाबू झोपला.
हा, पाच वेळा पाच वेळा.
बाबू झोपला.
एक काम कर. हा, म्हणजे जरा त्याच्या दक्षता घे, फक्त तांदूळ ब- असं पडतो ह्याच्या दक्षता घे.
पकड पकड सर.
स- सावकाश घे, सावकाश सावकाश घे.
हा, माझ्या हात घाल पहिला.
हा, शाबास शाबास.
हे पटकन या पाच जणी.
ठेव खाली जरा असं असा असा.
ठेव खाली. ते मांडीवर मांडीवर
हा हा, आणि अशी धर, तू धर असं.
हे याच्या पाण्याखाली पाच जणी झाल्या.
हा, एकदा एकानच भरला ना.
पाण्याखाली पाच जणी, मग पाच जणी भरा दिस.
कश कशा राहू दे, एकानं भरला तरी भरला त्याला पाच वेळा भरला.
मग एकदा एकाने एकाला हात लावायचा ना, एकामेकाला हात लावा, पाच जणी झाल्या पटकन.
हा चालतं मग.
धर, त्याला पण बसून राहाय म्हणा.
सोना तू घट्ट
धर हा.
हा,
पकड.
ते धर या इकडून थांब, एक मिनिट थांब.
खाली घेतलं तरी चटईवर तरी जमलं असतं, उलट पकडता आलं असतं तिला बरोबर.
ए, या इकडून या, सव्वाजणी या इकडं.
थांब थांब, मी
हे तिथं हात लावा पाच जणींनी.
खाली सांडायला नको. हे घे एकदा, मग मी हे उचलून ठेवते. एकदा वली लावा म्हणजे जरा दिसण्याला राहते जरा नंतरला मग पण पालव्या.
तिला कुंकू लाव, तो हे लाव, वलीच लावू.
ओली पिंजर हा आणि पिंट्या तांदूळ लाव त्याच्यावर.
हा,
हळद पिंजर ओलीच लावा.
वली लावा म्हणजे जरा तांदूळ राहतात ना वरती. हाय वली होते ना वली.
वरच लाव, वरच लाव पिंजर. हा अशी. हा, ते तांदूळ ठेवा.
हा, आता तांदूळ लावा म्हणजे कसं ते पालथीला जरा दिसतात ना. हा, असं बस बस बस.
असं. हा हा, ठेव व्यवस्थित सोना बायचा.
बारक्याच्या तांदूळ बघ त्याच्या वटीत जरासं, त्याचा वटीत जरासं तांदूळ थांब दे, टाकू. जरा त्यांना पाच जणांनी भरू दे, नाही तर पाच जणांनी हात तरी लावा असतात तरी पण चालणार.
पाच जणी होऊन दे.
हा, होऊन दे, थांबा.
पाच जणी होऊ देत.
हा काढा काढा.
होयतच म्हटलं पाच जण.
रुपये रुपयाला रुपया भर तिकडनं.
पाच जणी भरा.
आणते आण ग. मी पण भरती भरती अजून नाही
मला
जरा तांदूळ जास्त नाही म्हणजे मग आटलं पोटामध्ये कशाला आणलं आहेत ना मग
हा
जातो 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 थांब थांब बाबा, आणलं नाही ते हाय हाय आण मग आणलंयच म्हणा ते. त्याच्यातच करा.
किती वर्णू सोहळा ऋषी मुनी
झालं.
सगळे झाले गोळा, रत्न जडित हार घालूनी गळा. जो जो दीन नारी लढी बाळा, जो बाळा जो जो रे जो.
झाली ती पाच जणांनी की सांगा मग.
जो जो दीन नारी लढी बाळा, जो बाळा जो जो रे जो.
झाले पाच जण. एक परत
वाढू लागे बाळ दिव्याच्या ज्योती, धनुर्विद्या गुरुदेव शिकविती.
ताणून घे खाली हातात.
धर्मरक्षा कशी न्याय आणि नीती, दीन दुर्बलांची अंतरी प्रीती, जो बाळा जो जो रे जो.
लालू लालू सांभाळ, लालू सांभाळ.
आता कोणी कोणी वटी आणली असेल तर पाच
दीन दुर्बलांची अंतरी प्रीती, जो बाळा जो जो रे जो.
काय करूया?
बाळपणा गेला खेळ खेळता, लागली चिंता.
श्रीरामचंद्र जन्माला आले जो बाळा जो जो रे जो. राक्षस कुळाचा नाश करणारा, सुख समाधान साऱ्यांना द्याया, सुख समाधान साऱ्यांना द्याया. राक्षस कुळाचा नाश करणारा, सुख समाधान साऱ्यांना द्याया, सुख समाधान साऱ्यांना द्याया. श्रीरामचंद्र बाळ जन्मला जो बाळा जो जो रे जो. श्रीरामचंद्र बाळ जन्मला जो बाळा जो जो रे जो. श्रीरामचंद्र बाळ जन्मला जो बाळा जो जो रे जो. श्रीरामचंद्र बाळ जन्मला जो बाळा जो जो रे जो.
त्याला घे
दर बघू.
त्याला घे त्याला घे चौकाचा.
घ्या ना जरा.
काय तर मनात नाही धरा मला नाही. इकडनं वर काय ते तिकडनं अगोदर तिकडनं मग चौकाचा.
तिकडं आहे.
नाही तू धर इकडनं.
नाही जाड
वरती उंच कर. हा हा काय तर आवाज येऊन दे आम्हाला ऐकू नाही येत.
घ्या गोविंदा घ्या. कुठला ग हातात
असू दे तर नंतर घालूया, आधी घ्या.
सोमया.
हा चौकात समय तिकडं समय नाही मग नंतर आता हे झालं का मी समय उचलतो पाया पडू दे. नाही पाया पडवायला पाहिजे मला. पाच वाजता झालं जाऊन पाया पडतो तर सोना थांबते का?
नमस्कार. संस्कृती जगत या मला करा जो बाळा जो रे जो. बाळ धनुष्य रामाला करा जो बाळा जो रे जो.
डोळे उघड, डोळे उघड.
सातव्या दिवशी धनुष्य टाकिले, लक्ष्मण अवतार शोधिले.
जा तुमच्या वाट्याची आधी खा.
यातून एक युग लोटले, जो बाळा जो रे जो.
झालं ना?
ह्यातून एक युग लोटले जो बाळा जो रे
आता नाव काय ते सांगा आधी. मामा काय ते कर तिथं.
मामा नाही, आई बाबा.
जो.
हा?
आठव्या दिवशी सती वाटली सीता रामाची रावणाने नेली.
आई बाबा बाळाला घेऊन वडायचं आहे. ए बिट्टी, ये.
केला लंकेचा राजा जो बाळा जो रे जो. विभीषणा केला लंकेचा राजा जो बाळा जो रे जो.
घे.
अकराव्या दिवशी अकरावा रंग ब्रह्मा विष्णूला आला.
दशरथ राजाला जाऊनी सांगा जो बाळा जो रे जो. दशरथ राजाला जाऊनी सांगा जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली पायान तुम्ही चरणासी लागा.
बस बस बस, राहू दे. चला.
दान चुड्याचे रामाला मागा जो बाळा जो रे जो.
advika,
दान चुड्याचे रामाला मागा.
बारसा पडलेला आहे पार आणि नाव ठेवलेलं आहे advika. आणि आता तुम्ही बघताय की आता बाहेर घेऊन आलेला आहे आणि ते कान टोचायचे आहेत. तर काका आले होते कान टोचण्यासाठी. तर बघूया आता काका कशा पद्धतीने आणि कान टोचल्यानंतर कशी दिसते आपली भाची.
शेंकट आहे तो. फुक मार, फुक मार, आवाज फुक मार. चेंगट आहे ते त्याचं.
तर आपल्या इकडची माणसं देखील गेलेली आहेत आता आणि बारसा देखील झालेला आहे. तुम्ही व्हिडिओ बघितले असेल पूर्ण. तर पूर्ण काय दाखवलं नाही वगैरे, मतलब ओटी वगैरे भरलाय नंतर ते शॉर्टमध्ये दाखवला तुम्हाला, म्हणजे पाळण्यात वगैरे घालतात ते. तर व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आणि आता थोडे शॉर्ट्स व्हिडिओ पण टाकणार आहे थोडे थोडे, जसे मला जमतील तसे. तर सपोर्ट करा. थोडे दिवस बंद होतं चॅनल, पण आता पुन्हा एकदा सुरुवात करणार आहे. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला.